मौजे डंगिरेवाडी गावच्या हद्दीत थदाळे आणि मोहीच्या सरहद्दीवर असलेल्या घारकडा येथील पाणी साठवण तलाव दुरुस्तीच्या कामासाठी महाराष्ट्र जलसंधारण महामंडळाच्या वतीने 6,59,82,084 रुपये किमतीचा निधी मंजूर करण्यात आला आहे. हा निधी मंजूर होण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील असणाऱ्या श्री सिद्धनाथ पतसंस्थेच्या स्वीकृत संचालिका आणि ग्रामविकासमंत्री जयकुमार गोरे यांच्या सुविद्य पत्नी सौ. सोनिया गोरे यांच्या हस्ते या साठवण तलाव दुरुस्तीच्या कामाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी श्री सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण गोरे, विनोद बोराटे, उपविभागीय अभियंता वैभव बर्वे, जलसंधारण अभियंता अमित इदाते, थदाळे गावच्या सरपंच परवीन मुलानी, ज्ञानदेव जगदाळे, बापूराव देवकर, राजेंद्र जगदाळे, रोहित बोराटे, सचिन बोराटे, साहेबराव भगत, भरत सर, पोलीस पाटील रामदास कुंभार, अजिंक्य शिंगाडे, सोमनाथ जाधव, नसीर मुलानी, ऋषिकेश भोसले यांच्यासह थदाळे, मोही आणि डंगिरेवाडी गावातील स्थानिक नागरिक आणि शेतकरी, महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. थदाळे, मोही, डंगिरेवाडी त्याचबरोबर शिखर शिंगणापूर हद्दीतील करचे वस्तीच्या शेतकऱ्यांना शेतीसाठी, पिण्यासाठी आणि जनावरांसाठी मोठा फायदा होत असतो. या तलावाची डागडुजी आणि पुनर्भरण होऊन हे पाणी या परिसरातील लोकांना फायदेशीर ठरणार आहे. या तलावाच्या डागडुजी व पुनर्भरणाच्या कामाचा शुभारंभ होऊन प्रत्यक्षात काम सुरू झाल्यानं परिसरातील लोकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. ekka1 न्यूजसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.